नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला गावाकडच्या बिबड्या कशा बनवायच्या आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. बिबड्या बनवण्यास बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी साडेसातशे ग्रॅम बाजरी घेतलेली आहे, हे बघा. त्याच्यानंतर एक वाटी मी मटकी घेतलेली आहे, एक वाटी मी सफेद तीळ घेतलेले आहे, वजनी वजनीप्रमाणे दोनशे दोनशे ग्रॅम आहे. त्याच्यानंतर मी चार ते पाच जुड्या लसणाची पात घेतलेली आहे, बघा चिरून घेतलेली आहे स्वच्छ. त्याच्यानंतर पंधरा ते वीस मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक वाटी मी लसूण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मी दोन चमचे मीठ घेतलेले आहे आणि एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तर आपल्याला ही बाजरी आहे ना एकदम खमंग अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, खमंग बाजरी भाजून झालेली आहे. आता आपण वाडग्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, मी वाडग्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. हे बघा, कशी मस्त खमंग भाजलेली आहे. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. हे बघा, तीळ पण चांगले भाजलेले आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपल्याला मिक्सरला ही मटकी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने रवाळ वाटून घेतलेले आहे. वाडग्यामध्ये घेत आहे काढून. आता आपण बाजरी पण मिक्सरला रवाळ अशी वाटून घेऊया.
हे बघा, या पद्धतीने आपण बाजरी वाटून घ्यायची आहे. सर्व बाजरी ह्याच पद्धतीने वाटून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने मी सर्व बाजरी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हे तीळ वाटून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीने तीळ वाटून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या बाजरीच्या याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ह्या मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर लसूण आणि मीठ हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यातच ही लस लसणाची पात पण वाटून घ्यायची आहे. हे बघा, असं वाटण झालेलं आहे. आता आपल्याला मटकी वाटून घेतलेलं आहे ना रवा, त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे रात्रभर मुरून द्यायचं आहे आणि आपल्याला उद्या प्रोसेस करायचे आहे. हे झाकण ठेवायचं आहे. हे बघा, रात्रभर चांगलं मुरलेलं आहे, मस्त फुललेलं आहे. हे बघा, हे मी परातीत घेत आहे काढून. त्याच्यानंतर हे बाजरी आणि तीळ असे रवाळ वाटून घेतलेले आहे, ते आता आपल्याला याच्यात मिक्स करायचे आहे.
त्याच्यानंतर हे सफेद तीळ आहे वाटी भरून, हे आपल्याला टाकायचे आहे. आणि हा ओवा, ओवा पण आपल्याला टाकायचा आहे. चांगलं मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकून आपण मळून घेऊया. व्यवस्थित मळून झालेला आहे. आता मी तुम्हाला एक बिबडी बनवून दाखवत आहे. हे बघा, अशी बिबडी बनवायची आहे. आता आपण सर्व अशाच पद्धतीने बिबड्या बनवून घेऊया. हे बघा, आपल्या सर्व बिबड्या बनवून झालेल्या आहे. आता आपल्याला दोन ते तीन दिवस कडकडीत ऊन द्यायचं आहे. हे बघा, दोन ते तीन दिवस मी कडकडीत उन्हात सुकवून घेतलेले आहे. आता तुम्हाला मी तेलामध्ये फ्राय करून दाखवणार आहे. हे बघा, असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, मी तळून दाखवलेलं आहे. छान आहे आणि जेवताना तोंडी लावायचे आहे. जुन्नर भागामध्ये ह्या घराघरात बिबड्या केल्या जातात आणि खूप छान लागतात, बाजरीच्या आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.